Audio Jungle.
वार्षिक स्नेहसंमेलनानिमित्त येवला येथील स्वामी मुक्तानंद विद्यालयातील विद्यार्थ्यांनी एकच धम्माल केली. विद्यालयाच्या प्रांगणात झालेल्या या कार्यक्रमात विद्यार्थ्यांसह शिक्षकांनी देखील कार्यक्रमात सहभाग नोंदवला व कार्यक्रमाचा मनमुराद आनंद लुटला. या निमित्ताने शालेय विद्यार्थ्यांनी कोळीगीत, सामूहिक गीत, लोकगीत, पोवाडे, सांस्कृतिक कार्यक्रमासह हिंदी, मराठी गाण्यावर विद्यार्थ्यांनी ठेका धरला. कार्यक्रम पाहण्यासाठी विद्यार्थ्यांच्या पालकांची एकच गर्दी होती. कार्यक्रमाची सुरुवात सरस्वतीचे पूजन व दीपप्रज्वलन संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर अमृत पहिलवान यांनी केले. याप्रसंगी संस्थेचे संचालक संजय नागडेकर, सुधांशू खानापुरे, मुख्याध्यापक कदम आदीसह शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. न्यूज लोकतंत्र 18साठी सचिन वखारे, येवला.
महाराज, बोलू नाही, मला दम निघत नाही. मी घरून निघतानाच ठरवतो, आज वाईट बोलत नाही, पण मला कळ नाही निघत महाराज. पोरगी नाचती लग्नात, डीजे पुढं चुम्मा दे चुम्मा दे गाण्याला. तिचंही पहा ती करी ती वरून म्हणती, काय बाई गुड्डी ताल धरती. गुड्डी जवळ एखादा गड्डे घेऊन पडून जाईल का?
DJ, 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 Sagar, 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 Vashi, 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 Vashi.
मुलीचा मोबाईल घरात आवाज नाही देत, सज्जन आहे, सायलेंट असतो तो, फक्त कणवतो घरात.